खरं म्हणजे या राज्याचं नेतृत्व ज्यांनी गेली चाळीस वर्ष केलं आणि akole तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे, खूप मोठं परिवर्तन या तालुक्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाने गेली चाळीस वर्ष झाले. खरं म्हणजे गेली एकोणनव्वद पासून अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि ते या अगस्ती कारखान्याचे संस्थापक चेअरमन म्हणून गेली अठ्ठावीस वर्ष त्यांनी काम केलेले. आणि मग खरं म्हणजे गेली चाळीस वर्षामध्ये ह्या तालुक्यात सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन चाळीस वर्ष त्यांनी खूप काम ह्या तालुक्यात केलं. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते खरं म्हणजे त्यांनी घडवले. माझ्यासारखा तर कार्यकर्ता एका छोट्याशा खेड्यामधला मोगरससारख्या गावामधला कार्यकर्ता त्याला ताकद देऊन आणि जवळजवळ गेली बेचाळीस वर्ष या तालुक्यामध्ये सातत्यानं त्यांच्या बरोबरीनं काम करण्याची संधी खरं म्हणजे पिचड साहेबांनी मला अगस्ती कारखाना असेल, आपला akole एज्युकेशन संस्था असेल, दूध संघ असेल, सर्व संस्थांमध्ये प्रचंड काम करण्याची संधी साहेबांमुळं माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांनी दिली. आणि म्हणून एक सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे हे तालुक्यातलं नेतृत्व आपलं हरपले. आमच्या सगळ्यांचं खरं म्हणजे फार मोठं या तालुक्याचं नुकसान झालेलं आहे. आमच्यासारख्यांचं तर खरं म्हणजे जरी आम्ही आता एवढ्या वर्ष सहा महिन्यामध्ये जरी थोडे वेगवेगळे पक्षामध्ये जरी होतो तरी परंतु सातत्यानं साहेबांचा संपर्क आमच्याशी नेहमी असायचा. कारखाना कसा चाललाय सातत्यानं विचारपूस असायची. असं एक महान नेतृत्व खरं म्हणजे आमचा एक सगळ्या तालुक्याचा आधार गेला आहे. आणि म्हणून खरं म्हणजे खूप मोठं दुःख ह्या तालुक्यातील आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना झालेले आहे. माझा अगस्ती कारखान्याचं सर्व संचालक मंडळ असेल, सर्व कामगार असेल, सर्वांना खूप मोठं दुःख त्यांच्या निधनामुळे झाले. मी माझ्या अगस्ती कारखान्याच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची.